आजच्या परिपाठामध्ये आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे सीमाची परसबाग. हे पुस्तक या पुस्तकाचे लेखक आहे समग्र शिक्षा. याचे प्रकाशन पण समग्र शिक्षा. याची किंमत आहे पाच रुपये व याची पृष्ठसंख्या आहे सोळा. हे पुस्तक मला आवडलं कारण यामध्ये यामध्ये छानसे अशी परसबाग आहे. त्या त्या परसबागमध्ये त्याची बहीण, आजी, आजोबा, भाऊ, आई, वडील हे सगळे त्यांना वेगवेगळे पदार्थ लावतात. त्यामध्ये बटाटे, वांगे, टमाटर असे वेगवेगळे असतात आणि जे जे ते सगळं नेतात आणि भाजी करून मस्त खातात. ते भाजी मला ते भाजीचं चित्र बघितलं की माझ्या तोंडात पाणीच आलं आणि यातून मला शिकायला भेटलं की आपण आपल्या शेतात परसबाग, छानशी परसबाग केली पाहिजे व परसबागात मिळणारे फळं, भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला फार फायदा आहे. आणि एक गमतीदार सांगू का मित्रांनो, जशी सीमाच्या घरी अशी परसबाग आहे तशी माझ्या पण घरी परसबाग आहे आणि ते माझ्या शेतात लावली आहे. आणि यामध्ये या माझ्या शेतात ना भोपळे नाही, वाटाणे नाही, हेच मला दुःख आहे. आणि पण मला अशी जिद्द आली की आपण घरी लहानशी छोटीशी परसबाग पण करावी. त्यामुळे आपलं आपण जो बाजारातून फ फ भा फळभाज्या आणतो त्यापेक्षा आपली घरची फळभाजी छान असतात. त्यामध्ये फवारलेलं ते वेगवेगळं औषध वापरले जातात, केमिकल वापरले जातात. त्यापेक्षा आपण घरी जे फळभाज्या लावतो तो आपल्याला मस्त मस्त छान असतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला फार फायदा होतो आणि आपण हे फळभाज्या खाल्ल्या पाहिजे. धन्यवाद.